मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलो आहोत आणि या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित असलेले आपल्या युवकांचे आयकॉन आणि ज्या कुटुंबानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी मोठं योगदान दिलं, त्या तरुणांसाठी ज्या आर आर आबांनी माझा तरुण चांगला घडला पाहिजे याच्यासाठी योगदान दिलं, ते आपले सगळ्यांचे लाडके रोहित आबा पाटील यांचं खरं तर तुमच्या सर्व युवकांच्या वतीनं त्या तालुक्यामध्ये स्वागत करतो. आणि जास्त वेळ न घेता खरं तर आपण आज रोहितदादांना ऐकण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. सन्माननीय व्यासपीठ आणि तुम्ही सगळे निष्ठावंत आदरणीय साहेबांवरती, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांवरती आणि राहुलजी गांधी असतील आणि इतर मित्रपक्ष सगळ्यांच्या वरती निष्ठा ठेवून, आपापल्या नेत्यावरती निष्ठा ठेवून या ठिकाणी सगळेजण जमलो आहोत. एक चांगली सुरुवात ज्या वेळेला या सगळ्या घडामोडीनंतर या तालुक्याचा युवक अध्यक्ष बदलायचा का ठेवायचा किंवा संभ्रमित अवस्था ज्या वेळेला होती त्यावेळेला सूरजराव आपण सगळे त्या प्रक्रियेमध्ये होतो. परंतु आज ज्या पद्धतीनं तुम्ही मेळावा घेतला, अत्यंत सुंदर पद्धतीनं नियोजन आणि रोहित दादांचं ज्या पद्धतीनं स्वागत केलं, खरं तर युवकांमध्ये चैतन्य निर्माण करणारी ही गोष्ट आहे. आणि ज्या छत्रपतींच्या जन्मभूमीवरून आपण सगळेजण बोलत आहोत, त्यांचा आदर्श दिल्ली पुढे कधी न झुकायचा आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय द्यायचा, तो आदर्श सगळेजण आपण जपण्यासाठी, आपली लोकशाही टिकवण्यासाठी या संघर्ष लढ्यामध्ये खरं तर उतरलो आहोत. उमेदवार कोण याच्यापेक्षा आज जर आपण लढलो नाही तर उद्याची पिढी आपल्याला खऱ्या अर्थानं माफ करणार नाही, याच्यासाठी खरं तर आपण या संघर्षामध्ये सगळेजण उभे आहोत.
कारण उद्या इलेक्शन होतील का नाही हीच गॅरंटी राहिली नाही. त्यामुळं खरं तर युवकांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतली पाहिजे. ज्या ज्या पद्धतीनं आपण आपापल्या परीनं बूथ कमिटी असतील किंवा संघटनेची बांधणी असेल ती करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण इलेक्शन ज्या वेळेला होऊ घातलं त्यावेळची परिस्थिती परिस्थिती आणि शेरकर दादा आजची परिस्थिती खरं तर एक चांगल्या पद्धतीनं मूठ बांधण्याचं काम या तालुक्यानं तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं या ठिकाणी शरद पवार असतील चांगलं काम या ठिकाणी चाललेलं दिसतंय. आपण सगळेजण हातात हात घेऊन या ठिकाणी आदरणीय ज्या खासदाराने या भागाचा विकास केला, सर्वसामान्यांचा आवाज दिल्लीमध्ये पोहोचवला, त्या खासदाराच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी उभं राहायची आज गरज आहे. कारण ह्या मधल्या काळामध्ये कोण पुढे जातो याच्यापेक्षा आपली निष्ठा खरं तर आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये युवकांमध्ये खासदार ज्या पद्धतीने भूमिका करतात त्या भूमिकेमध्ये खासदार काय करतील यांचं सगळ्यांचं लक्ष होतं. परंतु खासदारांनी अत्यंत उत्तम पद्धतीनं छत्रपतींचं संभाजीराजांचं ज्या पद्धतीनं ते काम करतात, समाजापुढे मांडतात, त्याच पद्धतीनं त्यांनी आपली भूमिका एक निष्ठावंत कार्यकर्ता, एक निष्ठावंत पवार साहेबांचा मावळा या पद्धतीनं साहेबांबरोबर राहण्याचं काम केलं. ज्या साहेबांनी पुणे जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री असेल, धरणं असतील याच्या माध्यमातून या पुणे जिल्ह्याचा विकास केला आणि त्याच साहेबांना खऱ्या अर्थानं आज या महाराष्ट्रामध्ये नाही त्या प्रकारचा त्रास दिला जातो. त्यामुळे आपल्या सगळ्यांना खरं तर इलेक्शन हातामध्ये घेण्याची गरज आहे. आपण ज्या ज्या वेळेला तरुणांना गावोगावी प्रश्न विचारले जातील तर प्रत्येक तरुणाने आपल्या खासदाराच्या विकास कामांची माहिती खऱ्या अर्थानं ठेवली पाहिजे. पुणे शिरूरमध्ये मी ज्या भागातून येतो सात हजार पाचशे कोटी रुपयाचा थ्री लेन पूल या ठिकाणी खासदारांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं आता टेंडरच्या प्रक्रियेमध्ये आहे. आपण ज्या वेळेला तळेगाव चाकण या ठिकाणी जो रस्ता आहे तो देखील पाच हजार दोनशे कोटी रुपयांची त्या ठिकाणी खासदारांच्या माध्यमातून तो तो सुद्धा रस्ता त्या ठिकाणी टेंडरच्या प्रक्रियेला आहे. आपण नाशिक फाटा ते चांदोली हा राष्ट्रीय मार्ग देखील सहा हजार दोनशे कोटीचा त्या ठिकाणी खासदारांच्या माध्यमातून ते देखील काम पूर्णतः त्या ठिकाणी निविदा निघण्याच्या प्रक्रिया चालू आहे.
Pune Pune Nashik semi high speed रेल्वेचा प्रकल्प देखील सोळा हजार पाचशे कोटीचा त्या ठिकाणी खासदारांच्या माध्यमातून नारायणगाव खेड घाट असेल बायपासची जी पूर्ण कामं बहात्तर हजार कोटीची त्या ठिकाणी आपण समाजापुढे मांडली पाहिजेत. राजगुरुनगर मंचर बायपास या जवळजवळ कळंब आणि बायपास पूर्ण आळेफाटा हा देखील प्रगतीपथावर एक्क्याण्णव कोटीचा एकावन्न हजार कोटीचा त्या ठिकाणी तो देखील प्रकल्प या ठिकाणी खासदारांच्या स्थानिक विकास निधी असेल किंवा जिल्हा नियोजन समिती असेल, खासदारांचं कोविडच्या काळातलं पाच लाख लसीकरण त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्या त्या माध्यमांना किंवा ज्या ज्या वेळेला गावात प्रश्न पडतील त्यावेळेला आपण या सगळ्या गोष्टी खासदारांनी केलेल्या कामाची माहिती आपल्या सगळ्यांमध्ये पाहिजे. कारण उद्या छोटे छोटे युट्यूब चॅनल असतील किंवा सोशल मीडिया असेल याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी जागृत राहून आपल्या खासदारांनी काय केलं, बैलगाड्याचा प्रश्न देखील आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं खरं तर मांडला पाहिजे. कारण जो बैलगाडा पंधरा वर्ष ज्यांनी या शिरूर लोकसभेमध्ये त्या बैलगाड्याच्या जीवावरती मतं मागितली आणि ते आज आपल्याच आपल्यालाच विचारतात की या ठिकाणी बैलगाडा कोणाच्या माध्यमातून झाला किंवा कशा पद्धतीने झाला. आपल्या सगळ्यांना त्याची कल्पना आहे की आदरणीय खासदारांनी कशा पद्धतीने बैलगाड्या शर्यतीसाठी प्रयत्न केले. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची माहिती आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. मी जास्त न बोलता या ठिकाणी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी उद्याच्या होणाऱ्या इलेक्शनमध्ये ताकदीनं सगळ्यांनी काम केलं पाहिजे, महाविकास आघाडीचा धर्म पाळला पाहिजे असे या ठिकाणी विनंती करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.